गोळेगाव आणि हे गोळेगाव गाव आहे आणि अष्टविनायक लेण्याद्री हे दोन झाल्यात, तर ह्याचं कारण काय आहे दोन होण्याचं?
हो, या ठिकाणी जर सांगायचं झालं तर एक लेण्याद्री हे जर बघितलं तर त्याच्यात जवळजवळ ऐंशी टक्के ह्या ठिकाणी आदिवासी वस्ती त्या ठिकाणी आहेत, वाड्या वस्त्या आहेत. आणि आजपर्यंत त्या ठिकाणी समाजामध्ये किंवा ज्या पद्धतीने आदिवासी समाजाला मान सन्मान मिळायला पाहिजे, मला वाटतं त्या त्या त्याप्रमाणे त्या ठिकाणी मिळालेला नाही आहे. कारण जर आपण बघितलं तर बरेचसे लोक गोळेगावातील त्या ठिकाणी बोलतात की नाही, खरंच आदिवासी समाजाला आम्ही प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामपंचायत सदस्य असेल त्यांना मान सन्मान दिलेला आहे, परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर मला वाटतं असं काही नाही आहे. कारण का ज्या जो नेता त्या ठिकाणी होता त्यांनी फक्त त्या ठिकाणी आदिवासी जो सरपंच वगैरे केला असेल किंवा त्यांना कोणताही मान दिला असेल तो त्यांच्या फक्त वैयक्तिक स्वतःच्या फायद्यासाठी ते करून घेतलेला आहे. त्यामुळे मला असं काही वाटत नाही की आदिवासी लोकांसाठी खूप मोठं असं त्या ठिकाणी कोणी काम केलेलं आहे. जरी कोणी, आता मी नाव या ठिकाणी घेणं उचित वाटत नाही, परंतु कोणी पंधरा वर्ष त्या ठिकाणी ग्रामपंचायत बॉडीवर काढले असेल, कोणी दहा वर्ष काढले असेल, परंतु ज्या पद्धतीने आदिवासी समाजाला खरोखरच त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे हवा होता, परंतु तो मिळाला नाही. आणि तो आज नक्कीच त्या ठिकाणी हर्षल भाऊंच्या माध्यमातून आज आदिवासी समाजाला नक्कीच त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. आणि यापुढे त्या ठिकाणी खूप जोमाने हर्षल भाऊ त्या ठिकाणी काम करतील आणि सर्व आदिवासी बांधव किंवा आमचे त्या ठिकाणी ओबीसी बांधव बी असेल ते बी त्या ठिकाणी नक्कीच त्यांच्या पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभे राहतील.
आत्ता अष्टविनायक लेण्याद्री ग्रामपंचायत स्थापन झालेली याचा तर तुम्हाला निश्चित आनंद झालेला आहे, आम्हाला आनंद झालेला आहे. पण आमचा एक महत्त्वाचा प्रश्न येतो मनामध्ये येतो, तुम्हाला विचारतो की आता पुढे देवस्थान ट्रस्ट आहे, हे देवस्थान ट्रस्ट तुमच्या कशा पद्धतीने तुम्ही ते म्हणजे एकत्रितपणे चालवणार की स्वतंत्र म्हणजे त्याचं अस्तित्व निर्माण करणार, याबद्दल तुमचं मत काय?
आता या ठिकाणी तुम्ही बोललेच त्या ठिकाणी खरोखरच या ठिकाणी हा आनंदाचा क्षण आहे. जर आता जर बोलले की अष्टविनायक लेण्याद्री देवस्थान, आता ॲक्च्युली अष्टविनायक लेण्याद्री देवस्थान ज्यावेळेस म्हणतो आपण त्यावेळेस ते अष्टविनायकमध्येच आलेलं आहे. परंतु आमची एक या ठिकाणी इच्छा होती, हर्षल भाऊ असेल किंवा आमचे आदिवासी समाज असेल, सगळ्यांचं आमचं एक हे होती इच्छा होती की त्या ठिकाणी ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल किंवा इतर कोणताही समाज असेल, सगळ्यांना धरून त्या ठिकाणी चालायचं. त्याच्यामुळं आता एक शेवटचा त्या ठिकाणी माझी मनापासूनची माझी एक इच्छा आहे की फक्त आदिवासी समाज असो किंवा आता ओबीसी समाज त्या ठिकाणी लेण्याद्री अष्टविनायकमध्ये आहे, परंतु अष्टविनायक आणि लेण्याद्री या दोन्ही गावांचे त्या ठिकाणी देवस्थानच्या बॉडीवरती असावेत असं आत्ता मला प्रामाणिकपणे वाटते. परंतु त्यांना एक शेवटची संधी त्या ठिकाणी हर्षल भाऊ असतील किंवा आदिवासी बांधव असेल त्यांनी दिलेली आहे. आणि मला वाटतंय या संधीचं जर सोनं करायचं असेल तर त्या ट्रस्टींनी नक्कीच याच्यावर विचार करायला पाहिजे. त्या ठिकाणी आमच्या कौटुंबिक सुद्धा हर्षलचे आजोबा असतील, माझे त्या ठिकाणी चुलते आहेत, एक चुलत चुलते आहेत, दोन चुलते माझ्या त्या ट्रस्टीवरती आहेत. परंतु माझं त्यांनाही त्या ठिकाणी विनंती असेल की हे बाबा आता या गणपती तुम्हाला हे बी सांगतो मी, त्या ठिकाणी जर गाव वेगळं करायला त्या ठिकाणी तेरा चौदा महिने लागत असेल तर आम्हाला अष्टविनायक हे देवस्थान वेगळं करण्यासाठी आम्हाला सहा ते नऊ महिने आम्हाला लई झाले. मी तुम्हाला आजही परतही त्या ठिकाणी परत मी रिपीट करीन की जर तुम्ही जर आत्ताच्या विश्वस्तांनी जर याच्यावरती विचार केला नाही तर आम्हाला सहा ते नऊ महिने भरपूर झाले. आम्हाला ज्या पद्धतीने आम्हाला करायचे आमच्याकडे सर्व पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. परंतु अजूनही मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्हाला असं अजूनही वाटते की सर्व समाज एकत्र राहून त्या ठिकाणी एकत्र राहून त्या ठिकाणी व देवस्थानच्या ट्रस्टवरती सर्वजण राहावेत. गोळ्या जसं त्या ठिकाणी पाठीमागे गाव एकत्र चालला होता किंवा देवस्थान ट्रस्ट एकत्र चालली होती त्या पद्धतीने आता चालावी. जर प्रामुख्याने जर विचार केला तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी तिकीटचं जे हे आहे तिकीट काउंटर आहे त्यापासून जिथपर्यंत लेण्यांची लेण्या सुरू होतात तो जो मधला जो जमीन आहे ती मला वाटते त्या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या आजही त्या ठिकाणी नावावर आहे, जरी ती पुरातत्व विभागाच्या ताब्यात असेल आज, परंतु त्या ठिकाणचा उतारा हा आदिवासी समाजाच्या नावावरती आहे. खूप दुःखद असं वा किंवा वाईट वाटतं की त्या ठिकाणी आदिवासी समाजाची जमीन असताना देखील त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा एकही त्या देवस्थान ट्रस्टच्या संचालक मंडळामध्ये एकही सदस्य नाहीये किंवा त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्टमध्ये त्या ठिकाणी कामगार नाही. जर बारकाईने जर विचार केला तर मला वाटतंय आम्ही पहिल्यापासूनही त्या ठिकाणी एक आदिवासी समाजाचं आम्ही एक नेतृत्व करायचं, छोटंसं नेतृत्व करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आमच्या मनाला खरोखरच त्या ठिकाणी खूप वाईट वाटतं की ज्यावेळेस ट्रस्ट स्थापन झाली ठीक आहे, त्यावेळेस आदिवासी बांधव समजा थोडेसे वंचित होते आमच्या या प्रत्येक गोष्टीपासून किंवा दूर राहायचे की नको बाबा त्या झंझटमध्ये पडायला. परंतु जसा जसा त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा विकास होत गेला त्या विकास झाल्यानंतर त्या ठिकाणी देवस्थानच्या संचालक मंडळांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे होता आणि या पाठीमागेच किमान दोन ते चार कमीत कमी त्या ठिकाणी सदस्य या पाठीमागे त्यांनी घ्यायला पाहिजे होते, परंतु असं झालं नाही. त्यामुळं जरी त्या ठिकाणी गावचे पुढारी असतील, कायम वारंवार म्हणतात की आम्ही आदिवासी समाजाला त्या ठिकाणी अन्याय केलेला नाही, तर हा एक प्रकारचा अन्याय नाही तर काय? आणि ह्या अन्यायाविरुद्ध मला वाटते त्या ठिकाणी जर उठाव देत असेल तो त्या ठिकाणी मी असेल किंवा हर्षल भाऊ असतील किंवा अन्य कोणी असतील किंवा आदिवासी बांधव असतील, तर मला वाटते गैर काय, आपल्या हक्काची लढाई ही जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपण त्या ठिकाणी लढलंच पाहिजे. अहो तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मामध्ये आपल्या जन्म झालेला आहे. आपल्या लेण्याद्री देवस्थानला त्या ठिकाणी सर्वप्रथम ज्यावेळेस तिकीट चालू होती तर आपले ते तिकीट माफ करण्याचं काम हे हर्षलभाऊ जाधव आणि त्यांचे समवेत आमचे आदिवासी बांधव त्या ठिकाणी उपासनाला बसलेले आहेत. आणि मला वाटतं एक आवर्जून सांगू इच्छितो की जरी मी उपासनाला जरी बसलो नसेल तरी मी रात्रीचा कमीत कमी त्या ठिकाणी मुक्कामी त्या ठिकाणी आम्ही यायचं, सगळे आमचे आदिवासी बांधव त्या ठिकाणी रात्रीचं राखण किती या ठिकाणी केलेलं आहे. कारण जो तिकीट जे माफ झालेलं आहे ते खरोखरच त्या ठिकाणी इतिहासात नोंद होण्याजोगं आहे. कारण जे तिकीट माफ झालं ते ॲक्च्युली देवस्थान असेल किंवा आपले आमदार ता सॉरी आमच्या आपल्या तालुक्याचे जे नेतृत्व असेल त्यांनी या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे होतं. परंतु असो, हर्षल भाऊंनी त्या ठिकाणी उपोषण केलं आणि त्या उपोषणालाच नक्की त्या ठिकाणी एक चांगलं आपल्याला यश मिळालं. आणि आज नीतीला परत सांगतो, आज नीतीला जुन्नर तालुक्यासाठी पूर्णपणे तिकीट माफ आहे जुन्नर तालुक्यासाठी. हे फक्त आणि फक्त आमचे हर्षल भाऊ असतील आणि त्यांच्यासमोर जे आदिवासी बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहे होते त्यांना ते यश मिळालेलं आहे. आणि मला वाटतं हे प्रत्येकाने विसरता कामा नये, कारण खरोखरच एक खूप अभिमानाची गोष्ट आहे.
या ठिकाणी समजा तुम्ही म्हणता की हर्षल भाऊंनी काम केलेले, मग हर्षल भाऊला गोळेगावमधून किंवा इतर ठिकाणावरून जे टीका होतात, मग अजूनही यांचं म्हणणं आहे की बाबा अजूनही आमचं गाव विभाजन झालेलं नाही, अजूनही त्यांची पळवाटा चालू आहे. मग अशा ट्रस्टींना किंवा अशा समाजकंटकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आता जर बघायचं झालं तर त्या ठिकाणी मला वाटते गोळेगाव लेण्याद्री असेल किंवा आपल्या इतरही त्या ठिकाणी गावं आहेत त्या ठिकाणी जे आपण जे म्हणतो सिनियर सिटीजन त्या ठिकाणी त्यांनी कितपत चाललं पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे, नवीन पिढीला कुठेतरी वाव दिला पाहिजे, त्यांना प्रेरित केलं पाहिजे आणि त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. परंतु जे त्या ठिकाणी मुरलेले राजकारणी आहेत ज्या गावामध्ये, ते मला वाटते आजपर्यंत कुठेही असो ते प्रत्येक गावामध्ये नव तरुण ज्या ठिकाणी ज्यावेळेस पुढे येतो त्यावेळेस हर्षल भाऊ असतील किंवा इतर गावामधले असतील नवीन तरुण कार्यकर्ते असतील त्यांचा त्या ठिकाणी आवाज दाबण्याचं काम त्या ठिकाणी या पुढाऱ्यांकडून केलं जातं. कारण कसं असतं हर्षल भाऊंचं काम, मी तेच म्हटलं ना, आज खूप जुन्नर तालुक्यासाठी खूप मोठं आपलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण याचा फायदा हा आज नव्हे तर पिढ्यान पिढ्या त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि मला वाटते नक्कीच ज्यावेळेस हर्षल भाऊ या ठिकाणी अष्टविनायक लेण्याद्रीमध्ये आहेच, ज्यावेळेस देवस्थानही त्या ठिकाणी येणार आहे त्याच्याबद्दलही कोणती शंका नसावा. आणि ज्यावेळेस अष्टविनायक देवस्थान ट्रस्ट त्या ठिकाणी आमच्या ताब्यात येईल, म्हणजे आमच्या म्हणजे अष्टविनायक लेण्याद्रीच्या ताब्यात येईल, त्यावेळेस नक्कीच त्या ठिकाणी आम्ही जी तिकीटसुद्धा आहे ती शंभर टक्के पाठपुरावा करून पूर्ण त्या ठिकाणी देवस्थान म्हणजे दे आपल्या देवाचं दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी ते तिकीटसुद्धा सर्वप्रथम त्या ठिकाणी आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते नक्कीच माफ करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि ती जी तिकीट आहे फक्त लेण्यांसाठी त्या ठिकाणी आम्ही अगोदरही प्रस्ताव दिलेले आहेत आणि भविष्यातही ते आम्ही त्याचा पाठपुरावा करून ती फक्त लेण्यांसाठी तिकीट ठेवावी. आणि असं म्हणजे खूप मोठं विजन आहे भरपूर. ज्या पद्धतीने देवस्थानचा विकास झाला नाही असं मी नाही म्हणणार, परंतु ज्या पटीने व्हायला पाहिजे होता, जसे बाकीचे असेल आपल्या शेजारी समजा ओझर आहे, जरी मला वाटतं कितीतरी पटीने त्या ठिकाणी त्या देवस्थानचा विकास झालेला आहे, मला वाटतं त्याच्यापेक्षाही जास्त विकास आपला व्हायला पाहिजे होता, परंतु झाला नाही असं म्हणायला हरकत नाही, कारण ज्या पटीने व्हायला पाहिजे त्या पटीने झाला नाही. पण नक्कीच भविष्यात याचा खूप जास्त म्हणजे जास्त प्रमाणात आपण सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी त्याचा विकास करू आणि खूप लेण्याद्री अष्टविनायकचं नाव हे ता-, तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रात नाही तर नक्की देशाच्या एक लेण्याद्री अष्टविनायक हे, हे गावाचं नाव त्या ठिकाणी नक्कीच कुठेतरी एक कोरलं जाईल याची शाश्वती आणि ग्वाही देतो.
शेवटचा प्रश्न माझा तुम्हाला असा असेल की जे अष्टविनायकाचा लेण्याद्री हे स्वतंत्र गाव झालेले आहे, पूर्णपणे आदिवासी आहे. आदिवासी समाजाबरोबर तुम्ही अनेक वर्ष म्हणजे लहानपणापासून म्हटलं तर आदिवासी समाजाबरोबर आहे. लोकांचं समाजामधनं काही लोकांचं समाजकंटकांचं म्हणणं आलं की सरपंच हर्षल भाऊ जाधव तुम्ही आदिवासी समाजाला जरी गाव वेगळं करून दिलेले, पण आदिवासी समाज हा थोडा भरकटलेला समाज आहे, वेळ आली तर हर्षल भाऊंना ते त्यांच्या म्हणजे अष्टविनायक लेण्याद्री गावातून अकलपट्टी करू शकतील. तर तुम्हाला काय वाटतं, आदिवासी समाज निश्चित अशा प्रकारचं पाऊल उचलू शकेल?
आता सर्वप्रथम मी सांगतो या ठिकाणी की मी ओबीसी समाजाचा आहे. माझा जन्म त्या ठिकाणी एक आदिवासी समाजाचा म्हणजे माझे जे घर आहे, कुटुंब आहे किंवा शेती आहे त्या ठिकाणी माझ्या आजूबाजूला सगळे आदिवासी समाज आहे. आम्हाला वाटतं आदिवासी समाजासारखा इमानदार असा समाज कोणताच नाही. आणि जे ज्या प्रकारे ज्या पुढाऱ्यांना अशी भीती वाटते हे फक्त त्या ठिकाणी अफवा पसरवण्याचं त्या ठिकाणी काम करतात. मला वाटते नक्कीच आदिवासी समाज असं कोणत्याही प्रकारचं काम कधी करणार नाही. तर मी या पलीकडे जाऊन सांगतो की त्या ठिकाणी गणपती बाप्पा एक नंबर असतील आणि आदिवासी समाजामध्ये नक्कीच हर्षल भावांचं त्या ठिकाणी दुय्यम स्थान त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं विरोधकांनी आपल्या खुर्च्या आणि आपलं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी सांभाळावं, कारण आता तुमची त्या ठिकाणी उतरता काळा कुठेतरी तुम्हाला लागलेली आहे, तर त्याच्यावरती तुम्ही विचार करावा. हर्षल भाऊंचं काय होईल किंवा आदिवासी समाज हर्षल विरुद्ध काय करेल ही तुम्हाला विचार करण्याची चिंता नाही. त्यासाठी आम्ही समर्थ समर्थ आहोत, आमचे आदिवासी बांधव त्या ठिकाणी समर्थ आहेत. आम्ही आमचा विचार करू, तुम्ही तुमच्या खुर्च्यांचा विचार करा. आणि मला वाटते नक्कीच हर्षल भाऊंनी खूप चांगलं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि जरी कुणाला वाटत असेल की हर्षल भाऊंना ते नारळ देतील वगैरे काय, असं कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी ते करणार नाही, कारण माझा जन्मच हा आदिवासी समाजामध्ये किंवा आदिवासी बांधवांबरोबर झालेला आहे. त्याच्यामुळं मला वाटते जरी आमच्याकडे कायम कंटिन्यू वारंवार त्या ठिकाणी आदिवासी समाजाचे बांधवच त्या ठिकाणी आमचे कार्यक्रम असो किंवा आमचे शेतीतली कामे असो किंवा त्यांचेही कोणते कार्यक्रम असो, आम्ही त्या ठिकाणी कायम जाणं येणं आमच्या आजोबांपासून म्हणजे पंजोबांपासून त्या ठिकाणी जाणं येणं आहे. त्याच्यामुळं मला वाटतंय जे गावातील पुढारी असतील, गावातील म्हणजे गोळेगावातील, तर ते फक्त काहीतरी एखादे भ्रम पसरवण्याचं काम त्या ठिकाणी करतात. कारण खूप आदिवासी समाज हा प्रेमळ आणि खूप सोजल असा आदिवासी समाज आहे. आणि मला वाटतंय नक्कीच त्यांनी कोणत्याही प्रकारची चिंता करू नये हर्षल भाऊंबद्दल, त्याला आमचा अष्टविनायक लेण्याद्री गाव समर्थ आहे. धन्यवाद.
निश्चितच गणेश भाऊ, तुम्ही आता ज्या प्रतिक्रिया दिल्या तुम्हाला यापुढील तुमच्या नवीन अष्टविनायक लेण्याद्री गावाच्या म्हणजे विकासासाठी तुम्ही व सर्व आदिवासी बांधवांना तसेच तुमच्या आदिवासी समाजासाठी झटणारे हर्षलभाऊ जाधव यांना आमच्या या यूट्यूब म्हणजे जे आम्ही आता नवीन तयार केलेले या टू यूट्यूबमार्फत आणि सर्व आदिवासी बांधवांमार्फत तुम्हाला पुढील कार्यासाठी खूप खूप लाख लाख शुभेच्छा.